नमस्कार, आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Aparnas Kitchenमध्ये मी अपर्णा पेंडुरकर आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मागचे काही महिने तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात आणि मला भरपूर सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. तर यावर्षीही आपण 19मध्ये खूप नवीन नवीन डिश टाकणार आहोत, तर तुम्ही सतत बघत राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे तिथे तेही क्लिक करा. आता आपण करणार आहोत संक्रांत स्पेशल एपिसोडमध्ये तिळाच्या वड्या. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपण सुरुवात करतोय. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहे ते बघूया पहिला. त्यासाठी आपण घेतोय तीळ. तीळ हे कमी बिन पॉलिशचे आहे, साधे तीळ. 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, त्यानंतर हे पाऊण वाटी साधारण आपण शेंगदाण्याचं कूट घेतलंय, 1 चमचाभरच तूप घेतलेलं आहे, 1 चमचाभर खोबरं खिसलेलं आहे आणि वेलदोड्याची पूड थोडी घेतलेली आहे. आपण कृती काय करतोय ते बघूया. आपण पहिल्यांदा तीळ भाजून घेणार आहे. खमंग असे तीळ आपण भाजतोय. तीळ भाजले की तडतड असा आवाज येतो, थोडासा उडायला लागले की एवढेच तीळ भाजायचे आणि नंतर आपण ते मिक्सरमध्ये त्याची जाडसर पूड करणार आहे. बघा असे तीळ भाजतायत. बारीकच गॅस ठेवलाय मी. तिळाचा रंग बदललाय ना, थोडा खमंग होतात हे तीळ.
अशी मिक्सरमध्ये ही आपण तिळाची पावडर करून घेतलेली आहे. आता मी काय करते ते बघा. इथं मी पॅन घेतलेला आहे किंवा कढई घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घातलेला आहे आणि आपण गुळाचे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण गूळ घालतो. हा सर्व गूळ गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे हा गूळ हळूहळू वितळतो. एकदम मोठा गॅस करायचा नाही आहे. छान खुसखुशीत अशा या वड्या होतात. मी दुसऱ्याही रंगीत वड्या टाकलेल्या आहेत, त्याही तुम्ही जरूर बघा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. हा माझा साधा गूळ आहे. बघा आता हा गूळ सगळा पातळ झालेला आहे. असा छान पिवळा धमक गूळ घ्यायचा. संक्रांतीच्या दिवसामध्ये भरपूर गूळ बाजारामध्ये येत असतो. मऊसर गूळ घ्या, म्हणजे वड्या खुसखुशीत होतील. यामध्ये आपण वेलदोड्याची पावडर घालतोय. थोडे बुडबुडे यायला लागले की पण त्यामध्ये तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. फार पाक होऊ द्यायचा नाही. सगळं हे छान विरघळलेलं आहे. आता मी यामध्ये मिक्सरवर आपण केलेली तिळाची पावडर जाडसर केलं आहे आपण हे.
आणि शेंगदाण्याचं कूट हे दोन्ही घातलेलं आहे. आणि आता हे सगळं एकत्र करते मी. याचा छान गोळा होऊन द्यायचा. एकत्र झालं हे चांगलं. गॅस बंद केला मी. तयार झालेलं आहे. आपण एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यावरती हे मी घालणार आहे. वाटीला पण मी तूप लावलेलं आहे थोडं. या वड्या थोड्या जाडसरच असतात. यावर आपण खोबरं घालतो. कच्चंच आहे हे, वाळलेलं खोबरं न भाजता मी घातलेलं आहे. थोड्या थंड झाल्यावर आपण या वड्या कापतो. कोमट पाहिजे कापायच्या वेळेला. आपण कापतोय. थोड्या गरम असताना कापल्या की त्या लगेच कापल्या जातात. खुसखुशीत अशा ह्या तोंडात विरघळणाऱ्या वड्या आहेत. लगेच निघायलाही लागल्यात बघा, त्या चिटकल्याही नाहीत.
कटरने पण कट करू शकता तुम्ही. अशा आपल्या या तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही जरूर करून बघा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ नवीन वर्षाचे पटापट बघायला मिळतील. आणि तुमच्या मैत्रिणींना हे व्हिडिओ तुम्ही संक्रांतीनिमित्त शेअर करा.